हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी कुठलाही उपाय शेअर करणार नाहीये, कुठलीही सेवा शेअर करणार नाहीये, तर तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये उखाणे शेअर करणार आहे. तर हे उखाणे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी उपयोगाला येणार आहेत. ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे तर त्यांच्यासाठी स्पेशली मी तुमच्यासाठी हे उखाणे शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या उखाण्यांमध्ये मी माझ्या पतीचं नाव वापरणार आहे आणि तुम्ही तुमच्या पतीचं नाव यामध्ये रिप्लेस करून तुम्हाला हे उखाणे तुमच्या या मकर संक्रांतीच्या पहिल्या सणाच्या दिवशी घ्यायचे आहेत. तर आता चला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला म्हणजे नवीन वर्ष, नवीन सण, पहिला मकर संक्रांतीचा मान हळदी कुंकवाचा, मान सुवासणींचा आणि पंकजरावांचा जोडा राहो साता जन्मांचा. तिळगुळ घ्या आली संक्रांत, पंकजरावांशी झाले लग्न स्वभावाने फारच शांत. गुलाबाचे फूल लावते वेणीला, पंकजरावांची आठवण येते प्रत्येक क्षणाला. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुवासिनींचा आणि पंकज आणि पूनमचा जोडा राहो साता जन्मांचा. संसारूपी सागरात पली असावे हौशी, पंकजरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. हिऱ्याच्या अंगठी चांदीचं पैंजण, पंकजरावांचं नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, पंकजरावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. कोल्हापूरचा चिवडा लोणावळ्याची चिक्की, पंकजरावांसमोर सर्व दुनिया फिकी. पिताचे कर्तव्य संपले माझी झाली माझ्या कर्तव्याला सुरुवात, पंकजरावांची सोबत लाभो माझ्या भावी जीवनात. सोन्याचं मंगळसूत्र सोनारांनी घडवले, पंकजरावांच्या नावासाठी मैत्रिणींनी अडविले. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, पंकजरावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. तिळगुळ घ्या आली संक्रांत, पंकजरावांशी झाले लग्न महाराष्ट्र माझा प्रांत. मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, पंकजराव माझ्या सौभाग्याचे धनी. देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, पंकजराव आहेत सर्वांपेक्षा सरस. माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. गोकुळासारखं सासर सासरे कसे हौशी, पंकजरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधांशी, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. आयुष्याच्या सागरात जी नौका, पंकजरावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. तिळाचा स्नेह गुळाची गोडी, सदा सुखात राहो पंकज पूनमची जोडी. दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, पंकजरावांच्या संसारात आहे मी खूप आनंदी. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस, पंकजरावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, पंकजरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्षाची काया, पंकजरावांच्यामुळे मिळाली आई वडिलांच्या रूपात सासू सासऱ्यांची माया. मैत्रिणीसारखी ननंद माझी, भावासारखा आहे धीर, पंकजरावांचे नाव घ्यायला मन माझे नेहमीच झाले अधीर. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, पंकजरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, पंकजरावांचं नाव घेते कोरे घराण्याची सून. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीला खास. तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमांचे जुळतं नातं, पंकजरावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळगुळ घ्या गोड बोला भांडू नका कोणी, पंकजरावांची पूनम मी आहे राणी. हळदी कुंकवाचे कारण सासू सासरे, प्रेमळ ननंद आहे हौशी, पंकजरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. आई वडिलांचा निरोप घेताना पावले होतात कष्टी, पंकजरावांच्या आयुष्यात करेन सुखाची वृष्टी. नंदनवनात नागनागिणीची वस्ती, पंकजराव यांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती. गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीच्या पूजेत. तिळगुळाच्या संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळा, पंकजरावांचे नाव घ्यायची हीच तर खरी वेळा. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, पंकजरावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचा वाण. कवीची कविता मनापासून वाचावी, पंकजरावांच्या प्रेमाची फुले ओंजळीने वेचावी. असंख्य तारे नभात पहावेत निरखून, पंकजरावांसारखे पती वडिलांनी दिले पारखून. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, पंकजरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, पंकजरावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात.
अंगणात काढते रांगोळी फुलांची, पंकजरावांचे नाव घेते नवी सून कोरे घराण्याची. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, पंकजरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, पंकजरावांचं नाव घेते सुखी असावी जोडी. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, पंकजरावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. आंब्याच्या झाडाखाली ससा घेतो विसावा, पंकजरावांच्या पाठीशी ईश्वरांचा हात सदैव असावा. मोत्याची माळ सोन्याचा साज, पंकजरावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. माझ्या संसाराला नजर न लागो कोणाची, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. घराच्या दाराला आंब्याच्या पानांचं तोरण, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. तिळगुळ घ्या गोडगोड बोला, पंकजरावांशी लग्न झाले वर्ष झाले 16. कपाळाचा कुंकू जसा चांदण्याचा ठसा, पंकजरावांचं नाव घेते हळदी कुंकवाला बसा. नेत्रांच्या निरांजनात अश्रूंच्या वाती, पंकजरावांचे नाव घेऊन जोडते नवी नाती. तिळगुळ घ्या आली संक्रांत, पंकजराव माझ्या बरोबर मला कसली भ्रांत. महादेवाच्या पेंडीवर गव्हाच्या राशी, पंकजरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. उन्हाळ्याच्या वेळेला पाणी टाकते केळीला, पंकजरावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळेला. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, पंकजरावांचं नाव घेते सण आहे संक्रांतीचा. संध्याकाळच्या वेळी सूर्याला चढली लाली, पंकजरावांच्या संसारात मी आहे भाग्यशाली. तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, पंकजरावांसोबत रोजच साजरा होतो माझा पाडवा. चांदीच्या ताटात रेशमी खण, पंकजरावांचं नाव घेते संक्रांतीचा सण. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, पंकजरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, पंकजरावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी. माझ्या संसाराला नजर न लागो कोणाची, पंकजरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तर मैत्रिणींनो, तुमच्यासोबत मी काही सुंदर सुंदर उखाणे शेअर केलेले आहेत. I hope तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करून सुद्धा नक्की सांगा तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.